नाही, आता आपण जर हरित कुंभ म्हणतो आणि हरित कुंभ म्हणत असताना जर झाडं तोडणार असतात तर मला वाटतं हे चुकीचं काम आहे आणि लोकभावना वेगळी आहे, तर जनभावनेचा आदर केला पाहिजे. एकतर आपण हिंदू धर्माचाच कुंभमेळा आहे आणि निसर्गाची पूजा ही हिंदू धर्मात आपण सर्वत्रच पाळतो. सापाची पूजा करतो, बैलाची पूजा करतो, झाडाची पूजा करतो, सर्वच निसर्गाची आपण पूजा करणारे लोक आहे. त्यामुळे हा एक वेगळा संदेश जाण्यासारखा आहे. तर मला असं वाटतं की जनभावनेचा आदर केला पाहिजे.
एकीकडे अ, तपोवन आहे, दुसरीकडे हे जर झाडं कट झाले किंवा त्याची तर तर सिमेंटचं जंगल या ठिकाणी उभं राहू शकतं. अ, या संदर्भात आपण काय?
नाही, तो विषय तोच आहे ना. तपोवन तपोवनमधून वन निघून गेल्यावर काय राहणार आहे? सिमेंटचं जंगल राहणार आहे. आणि माझं मत असं आहे की लोकांची भावना आपण आदर केला पाहिजे. नाशिक शहरात जे लोक राहतात त्यांचं जे फुफ्फुस आहे त्या त्यांच्या लोकांची भावना आहे की हे फुफ्फुस वाचलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यावर बळजबरी न करता शासनाने जनभावनेचा आदर केला पाहिजे.
एकीकडे अ, साधुग्राम हे साधूंसाठी नियोजित असतं, मात्र त्याच पद्धतीनं गोदावरी निर्मळ वाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जर आपण पाहिलं तर चोपडा लॉन्स असेल किंवा सोमेश्वरजवळ काही नाले, नंदिनी नदीचं घाण पाणी थेट गोदावरी सोडलं जातं. मुख्यमंत्र्यांनी एस टी पी प्लांटचं भूमिपूजन जरी केलं असलं तरी ते याच्यापेक्षा ते तात्काळ अंमलबजावणी करावी असं नाशिककरांचं मत आहे. तुमची भूमिका?
मी मी पहिल्या दिवसापासूनच लोकसभेतही ते तो विषय मांडलेला आहे की एस टी पी प्लांट जास्त महत्त्वाचे आहेत. त्याच्यातून जे गोदावरी नदीत प्रदूषण होतं ते प्रदूषण थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आता जरी किती झालं तरी मला वाटतं की ते पूर्ण होईल असं वाटत नाही.
केंद्रामध्ये पर्यावरण मंत्र्यांशी या संदर्भात आपण काही चर्चा करणार का?
मी आजच दिल्ली जाणार आहे. काल काही या कार्यकर्त्यांची माझी चर्चा झालेली आहे. जे तपोवन बचाव समिती जी आहे त्यांच्या बरोबर बोलणं झालेलं आहे आणि पर्यावरण मंत्र्यांची जर भेट होऊ शकली, त्यांची वेळ घेणार आहे, भेट होऊ शकली तर मी यांची भेट घडवून देणार आहे.
अजित पवारांनी देखील अ, या ठिकाणी ह्या झाडांची कत्तल होणे यासाठी पॉझिटिव्ह निर्णय घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. काय वाटतं, महायुतीतच हे काही होऊ शकतं?
नाही, आता ते तो विषय त्यांचा आहे, आपला विषय नाही आहे. परंतु नाशिककरांची जी भावना आहे ती महत्त्वाची आहे.